दैनिक चालू वार्ता समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचा सोहळा दिनांक एकवीस फेब्रुवारीला अत्यंत उत्साहपूर्ण आणि भव्य वातावरणात पार पडला. समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाने समाजसेवेच्या मूल्यांना नवी ऊर्जा दिली. हडपसर येथील दैनिक चालू वार्ता मुख्य कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध नियोजनात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी देगलूर तालुक्यातील ओबीसी चळवळीचे नेते गंगाधरजी भांगे, भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष जयदीप वरखिडे, ईश्वर देशमुख ढोसणीकर, बालाजी कांबळे यांना समाजहितासाठी केलेल्या उल्लेखनीय व प्रेरणादायी कार्याबद्दल दैनिक चालू वार्ता समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी त्यांना हा समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
एक शॉल द्या त्यांच्याकडे.
लोखंडे पाटील यांच्या हस्ते होतोय. उमाजी दादा कोटरे. अतिशय कमी वेळ असताना देखील प्राचीताई आल्हाट या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या दैनिक चालू वार्ताचे संपादक सन्माननीय पी एस लोखंडे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या सौभाग्यवती सोनालीताई डी लोखंडे पाटील या राजकारणाच्या माध्यमातून समाजकारणाची जी परंपरा कायम ठेवली अशा आपल्या प्राचीताई आल्हाट.